नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तेरा मे भागामध्ये ओवी सगळ्यांसाठी काही ना काही गिफ्ट आणते आणि म्हणते, लाली आत्या हे तुमच्यासाठी. लाली म्हणते, नको आहे मला. आणि तुला काय वाटलं तू माझ्यासाठी गिफ्ट आणशील आणि मी पागळल? दाजी म्हणते, लाले घे गुपचूप. आता लाली वाकडं तोंड करते आणि गिफ्ट घेते. ओवी म्हणते, मंजू काकी हे तुझ्यासाठी. आता मंजू पुढे येते आणि आनंदाने गिफ्ट घेते. उमाला खूप रडायला येतं, ती जायला लागते. ओवी म्हणते, मावशी मी तुला काय देऊ गं? तू माझ्यासाठी एवढं काही केलं ना जगात कुणीच करणार नाही. तू माझ्या मॉमची पण आई झाली आणि माझी पण. खरं तर मॉम होणं हा एक्सपिरियन्स मी नाही घेऊ शकत, पण आई कशी असते हे तुझ्यावरून मला चांगलंच कळतं. कांता म्हणतो, म्हणजे? रघुनाथ म्हणतो, तुला काय म्हणायचे? ओवी म्हणते, मावशी सांग ना सगळ्यांना. उमा रडायला लागते, म्हणते, ओवीचे रिपोर्ट्स आले. रघुनाथ म्हणतो, काय आलं रिपोर्ट्समध्ये? पण उमा एवढी रडत असते की तिला बोलताच येत नाही. ओवी म्हणते, मावशी थांब मी सांगते. माझ्या रिपोर्टवरून मी कधीही आई होऊ शकणार नाही. नेमकी तेव्हाच दारामध्ये नीरज आणि निशी आलेले असतात. निशीच्या हातात सगळ्यांसाठी गिफ्ट्स असतात, ते खाली पडतात. ती रडतच पळत येते आणि म्हणते, ओवी अगं हे काय बोलतेस तू? नाही नाही असं कधीच होणार नाही. आई अगं ही काय बोलते? रघुनाथ म्हणतो, ओवी अगं तू आमच्यावर आबाळेवढे उपकार केले आणि तुझ्या बाबतीत हे. आता सगळ्यांनाच रडायला येतं. निशी म्हणते, खरंच मला खूप अपराधी वाटतंय. नीरज म्हणतो, ओवी तू काळजी नको करू. अगं मेडिकल सायन्स एवढ्या पुढे गेलं ना, यावर नक्कीच काहीतरी उपाय असेल. आपण मुंबईमधील सगळ्यात बेस्ट डॉक्टरांना दाखवूया. तेवढ्यात ओवीला चक्कर यायला लागते. निशी म्हणते, आई अगं हिला चक्कर येते. रघुनाथ म्हणतो, उमा तिला आत घेऊन जा. आता निशी तिला आत घेऊन जाते. लाली म्हणते, ऐकलं ना शिनू, आपल्याला देवाने पहिलंच सावध केलं, यामुळे चारूला खूप आनंद होत असतो. लाली म्हणते, काही झालं ना ही पोरगी आता आमची सून नाही होऊ शकत. दाजी म्हणते, लाले अगं काय बोलते, तुझ्या तुला तरी कळतं का? लाली म्हणते, आहे काय चुकलं माझं? तुला काय वाटतं जी पोरगी आईच होणार नाही त्या पोरीला आम्ही सून करून घ्यायची? रघुनाथ म्हणतो, आहे अगं काय बोलती ही? दाजी म्हणते, लाले तू ना एक बाई आहे ना एक माणूस. अगं तू कशाची बनली हेच आम्हाला कळत नाही. आता लाली रागाने आत निघून जाते. उमा देवासमोर येते आणि रडत देवाचा धावा करत असते आणि म्हणते, देवा माझ्या ओवीचं काय चुकलं? अरे तिने तर माझी कूस वाचवली, हे तुझं चुकलं का? तेवढ्यात श्रीनू येतो आणि म्हणतो, उमाई अगं तू का रडतेस? उमा म्हणते, शिनू रडू नको तर काय करू रे, आता माझ्या ओवीचं काय होणार?
श्रीनू म्हणतो, उमाई तू अजिबात काळजी करू नको. तुला काय वाटलं आता मी ओवीशी लग्न नाही करणार? तो उमाचा हातावर हात ठेवतो आणि म्हणतो, उमाई मी तुला वचन देतो, काही झालं ना मी ओवीशीच लग्न करणार. आता मात्र उमाला खूप आनंद होतो. बेडरूममध्ये निशी खूप रडत असते. ओवी म्हणते, निशी अगं तू का रडतेस? निशी म्हणते, ओवी हे सगळं माझ्यामुळे झालं. त्या दिवशी मी मंगळसूत्र दिलं असतं ना हे झालंच नसतं. ओवी म्हणते, निशी अगं तू देत होती, मीच नाही देऊ दिलं. लग्न झालेल्या स्त्रीसाठी मंगळसूत्र किती महत्त्वाचं असतं हे माहीत होतं मला. पण निशी मात्र खूप रडत असते आणि म्हणते, नाही ओवी, तू आई होणार नाही हे मला सहनच होत नाही. ओवी म्हणते, निशी तुझी तयारी झाली का? तू कधी जाणार आहेस? पण निशी मात्र शांत राहते आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव वेगळंच काहीतरी सांगत असतात. घरी नीरज म्हणतो, निशी तुझ्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल, जरा सांगतेस का? पण निशीचं लक्ष नसतं. तो तो निशी रघुनाथ शेतावर निघतो. शिनू जातो आणि त्याला चपला देतो आणि म्हणतो, दादा मामा मी येऊ का तुझ्याबरोबर? रघुनाथ म्हणतो, शिनू नको, तू घरीच थांब. तेवढ्यात काही गावातले लोक येतात आणि म्हणतात, दादा मंदिरासाठी काही पैसे कमी पडतायत. रघुनाथ म्हणतो, शिनू ते चेकबुक आण आणि जेवढे कमी पैसे पडतात ना तेवढे भर, मी आल्यानंतर सही करतो. रघुनाथ निघून जातो, पण गावकरी भरभरून कौतुक करतात. दाजी म्हणते, ओवी काय करतेस गं, झोपली का? ओवी म्हणते, नाही दाजे. पण तिने मात्र सगळे कपाटातील कपडे काढलेले असतात. दाजी म्हणते, अगं हे काय करतेस तू? आणि घड्या घालायला लागते. ती म्हणते, दायजे माझ्याकडं असे कपडेच नाही आहेत. दाजी म्हणते, म्हणजे? ती म्हणते, नाही माझ्या पोटाला जखम आहे ना, हे कपडे मला खूप फिट होत आहेत. दाजी म्हणते, मग ते कपडे घाल ना, हल्ली नाही घालत का असे मोकळे मोकळे? ओवी म्हणते, माझ्याकडं नाही येते, मी ॲक्च्युली कधी यूज पण नाही केले, पण मावशीने मला एक ड्रेस शिवला, पण तो नवीनच आहे, तो घरात कसा घालणार? तेवढ्यात मंजू दाजीसाठी काढा घेऊन येते. दाजी म्हणते, मंजू हे नको आहे मला आता, अगं मी बरी झाले, माझ्या ओवीने माझ्यासाठी काय आणलं माहिती आहे ना तुला? ते मी असं ओढलं आणि मला खूप बरं वाटलं. मंजूला राग येतो. ती म्हणते, मग हे घेऊन जाऊ का? दाजी म्हणते, नको गं, ठेव इथं. ती गेल्यानंतर दाजी म्हणते, ओवी अगं सगळ्यांसाठी किती करशील आणि नेमकी तुझ्या बाबतीत असं, पण माझी लई इच्छा होती, मला एक नात हवी होती आणि तुझ्या रूपाने ती मला मिळाली. आता दाजी आणि ओवीची चांगली गट्टी जमते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.